नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचलेली आहे. सध्या या मालिकेत एक नवीन वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सायली आणि अर्जुन वेगळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकताना दिसत आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती हे जाणून घेऊया. ठरलं तर मग या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड भडकताना आपल्याला दिसत आहे, कारण सायली आणि अर्जुन वेगवेगळे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मधुभाऊ त्यांना एकत्र येऊच देत नाही. मधुभाऊंचं असं वागणं बघून प्रेक्षक मधुभाऊंवर प्रचंड भडकताना दिसत आहेत. मधुभाऊ सायली आणि अर्जुनला एकत्र येऊ देत नाही, त्यामुळे प्रेक्षक मधुभाऊवर प्रचंड भडकले आहे. मधुभाऊ आता कडूभाऊ झाले आहेत. हा म्हातारा मरत कसा नाही, उगाचच याला जेलमधून सोडवलं, याला परत जेलमध्ये टाका, असं म्हणून प्रेक्षक आपला राग व्यक्त करताना दिसत आहेत. मालिकेच्या मूळ मुद्द्याला हात घालत प्रेक्षक म्हटले की मालिका छान आहे पण सर्व मूर्ख भरलेत, किती फालतूगिरी चाललीये. प्रिया आणि साक्षी यांना एक्सपोज करायचं सोडून अर्जुन सायलीच्या लव्ह स्टोरीला कुठेच्या कुठे घेऊन गेले आहे. आणि मधुभाऊचं काय तो फालतू ट्रॅक सुरूच केलाय आता. सिरियल कंटाळवाणी करून टाकलीये, अशा शब्दात प्रेक्षक मधुभाऊंवर राग करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिकेबद्दल काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.